आकाशवाणी MUMBAI, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या सर्वात वजनदार दूरसंवाद उपग्रह CMS-3चं यशस्वी प्रक्षेपण. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये शासकीय महापूजा संपन्न. भारत ऑस्ट्रेलिया T20 cricket मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर 5 गडी राखून विजय. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी नव्या मुंबईत भारत आणि दक्षिण आफ्रिका लढत सुरू. भारताच्या सलामी जोडीची शतकी भागीदारी. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आज आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून CMS-3 या देशाच्या सर्वात वजनदार दूरसंवाद उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. LVM-3 या देशातल्या सर्वात शक्तिशाली उपग्रह प्रक्षेपकाच्या साहाय्यानं त्याचं प्रक्षेपण करण्यात आलं. अवकाशात 4 किलोपर्यंत वजन वाहून नेण्याची त्याची क्षमता असून या प्रक्षेपकानं चांद्रयान 3 सारख्या मोहिमा यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. CMS-3 हा लष्कराचा मल्टीबँड दूरसंवाद उपग्रह असून त्याला GSAT-7 असंही म्हणतात. हा उपग्रह भारतीय भूभागासह लगतच्या महासागराच्या विस्तृत क्षेत्रात सेवा देईल असं इस्रोने आपल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. CMS-3 उपग्रह भारतीय नौदलाच्या संपर्क यंत्रणेत लक्षणीय सुधारणा घडवेल, तसंच तो उच्च क्षमतेची बँडविड्थ देखील प्रदान करेल. त्यामुळे दुर्गम भागांशी डिजिटल माध्यमातून संपर्क साधता येईल. कार्तिकी एकादशीनिमित्त आज विठ्ठल मंदिरांमध्ये गर्दी झाली आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात साजरा केल्या जाणाऱ्या या उत्सवाबद्दल अधिक माहिती ऐकूया.
कार्तिक शुद्ध एकादशी हा चातुर्मासाचा समारोप मानला जातो. आषाढी एकादशीपासून सुरू केलेली अनेक व्रतवैकल्य आणि उपक्रमांचं उद्यापन केलं जातं. आषाढ शुद्ध एकादशीला निद्राधीन झालेले देव आज कार्तिक एकादशीला जागे होतात अशी लोकधारणा आहे. आषाढीप्रमाणेच कार्तिकी एकादशीला देखील पंढरपूरची वारी केली जाते. कार्तिकी एकादशीनिमित्त आज पहाटे पंढरपूर इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाची शासकीय महापूजा सपत्नीक केली. राज्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांवरचं संकट दूर करावं असं साकडं शिंदे यांनी विठुरायाला घातलं.
पांडुरंगाला देखील मी साकडं घातलं की आमच्या बळीराजावरची सगळी संकट अरिष्ट दूर कर आणि त्याच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना मी पांडुरंगाकडे केली.
यावेळी मानाचे वारकरी म्हणून नांदेड जिल्ह्यातले रामराव आणि सुशीलाबाई वालेगावकर या दाम्पत्याला विठ्ठलाची महापूजा करण्याचा मान मिळाला. विशेष म्हणजे यंदा जिल्हा परिषद शाळेतल्या 2 विद्यार्थ्यांनाही पूजा करण्याचा मान देण्यात आला.
मानाच्या वारकऱ्यांना राज्य परिवहन एसटीचा मोफत पास आता एक वर्षाऐवजी कायमस्वरूपी देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केली. एकादशीमुळे पंढरपुरात पहाटेच लाखो भाविकांनी चंद्रभागा नदीत पवित्र स्नान केलं. MAHARASHTRA सह आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि इतर राज्यांमधून सुमारे 8 लाख भाविक पंढरपुरात दाखल झाले असून ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषानं परिसर दुमदुमला.
कार्तिकी एकादशीनिमित्त राज्यभरातल्या विविध विठ्ठल मंदिरांमध्ये आज भाविक फार मोठ्या संख्येनं विठुनामाच्या गजरात भक्तिसागरात न्हावून निघाले. MUMBAI त वडाळा इथल्या विठ्ठल मंदिरातही आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक पूजा केली. वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात आज आषाढी एकादशीला भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी जत्रेचं आयोजन केलं होतं. रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात बनोटी गावात कार्तिकी एकादशीचा सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा झाला. रत्नागिरीतल्या पुरातन विठ्ठल मंदिरात सकाळी लवकर महापूजा झाल्यानंतर नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सोलापुरात कार्तिकी एकादशीचा मुख्य सोहळा आज लाखो भाविकांच्या उपस्थितीत साजरा झाला. या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत 400 दिंड्या आणि एकूण 6 लाख भाविक दाखल झाले होते. भागवत एकादशीच्या मुहूर्तावर सिंधुदुर्गसह तळकोकणातल्या जत्रोत्सवांना आजपासून सुरुवात होतेय. प्रत्येक जत्रोत्सवात दशावतारी नाटकं होत असल्यानं या दशावतारी नाटकांच्या सादरीकरणाला सुद्धा आजपासून सुरुवात होते. याबाबत आमच्या वार्ताहरानं कळवलंय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोवा राज्यातल्या अनेक गावांमध्ये देवस्थानचा जत्रोत्सव साजरा करण्याची प्रथा पूर्वापार सुरू आहे. पावसाळ्याचे 4 महिने संपल्यावर शेती हंगामाचा समारोप करताना भागवत एकादशीचं औचित्य साधत जत्रोत्सवांना सुरुवात होते. आज जिल्ह्यात वेंगुर्ले तालुक्यात मोचेमाडचा गिरोबा, सावंतवाडी तालुक्यात बांद्याचा बांदेश्वर आणि कुडाळ तालुक्यातल्या आवळेगावच्या विठ्ठल रखुमाई देवस्थानचे जत्रोत्सव हे जिल्ह्यातले पहिले जत्रोत्सव सुरू होत आहेत. पारंपरिक वेशभूषा, मंत्रमुग्ध करणारे वादनाचे सूर आणि संपूर्ण मंदिर प्रांगणातलं भक्तिमय वातावरण या सर्वांचा एक अविस्मरणीय संगम घडवून आणण्यासाठी दशावतारी नाट्य मंडळ आणि कलाकार सज्ज झाले आहेत. आकाशवाणी बातम्यांसाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
नंदुरबार जिल्ह्यातल्या नंदुरबार आणि नवापूर तालुक्यांमध्ये खांडबारा आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यांमध्ये आदिवासी कोकणी समाजाचा पारंपरिक डोंगऱ्यादेव उत्सव श्रद्धा, भक्तिभाव आणि जल्लोषात साजरा झाला. धार्मिक आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देणाऱ्या या उत्सवासाठी सकाळपासूनच गावागावातून ढोल ताशांचा निनाद, पारंपरिक पोशाखातले महिला पुरुष आणि देवदर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या गर्दीने वातावरण मंगलमय झालं होतं. या डोंगरादेव उत्सवात नवापूरचे आमदार शिरीष नाईक यांनीही पारंपरिक नृत्यावर आदिवासी बांधवांसोबत ठेका धरला. उद्योग आणि कौशल्य विकास क्षेत्रात MAHARASHTRA ला आघाडीवर न्यायच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून नाशिक आणि अमरावती या दोन जिल्ह्यांसाठी प्रत्येकी एक CIIIT केंद्र शासनानं मंजूर केलं आहे. या अंतर्गत Centre for Invention, Innovation, Incubation and Training अर्थात संशोधन, नवसंकल्पना आणि उद्योजकता वाढीला लावण्याकरता मार्गदर्शन आणि प्रशिक्षण केंद्र सुरू होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी टाटा टेक्नॉलॉजी कंपनीला पत्र लिहून अशा प्रकारची केंद्र सुरू करण्याविषयी सुचवलं होतं. त्याला कंपनीनं मान्यता दिली आहे.
67व्या आकाशवाणी संगीत संमेलनाचं आज MUMBAI त उद्घाटन झालं. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि ज्येष्ठ गायक अरुण कशाळकर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आकाशवाणी MUMBAI च्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक पद्मश्री पंडित व्यंकटेश कुमार तसंच प्रसिद्ध भारुड कलाकार हमीद अमीन सय्यद आणि त्यांच्या पथकाने आपली कला सादर केली. कोविड काळात खंड पडलेल्या या संगीत संमेलनाला आजपासून पुन्हा प्रारंभ झाला. येत्या 29 नोव्हेंबरपर्यंत देशभरातल्या 24 आकाशवाणी केंद्रांवर वेगवेगळ्या दिवशी हिंदुस्थानी कर्नाटक शैलीतलं शास्त्रीय संगीत तसंच सुगम आणि लोकसंगीत अशा विविध परंपरांमधले कलाकार आपली कला सादर करणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News Mumbai या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत ऑस्ट्रेलिया T20 cricket मालिकेत आज ऑस्ट्रेलियात होबार्ट इथं झालेल्या तिसऱ्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर 5 गडी राखून विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. ऑस्ट्रेलियानं निर्धारित 20 षटकांमध्ये 6 गडी गमावून 186 धावा केल्या. टीम डेव्हिडनं 74 तर मार्कुस स्टॉइनिसनं 74 धावा केल्या. भारतातर्फे अर्शदीप सिंगनं 3 तर वरुण चक्रवर्तीनं 2 तर शुभम दुबेनं 1 गडी बाद केला. भारतानं 5 गडी गमावून 188 धावा करत सामन्यातले 9 चेंडू बाकी असताना विजयी लक्ष्य पार केलं. वॉशिंग्टन सुंदरच्या नाबाद 49 धावांचा त्यात मोलाचा वाटा आहे. जितेश शर्मानं नाबाद 22 धावा केल्या. अर्शदीप सिंग सामन्यातला सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला. ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आज नव्या MUMBAI त DY Patil मैदानात भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात अंतिम लढत सुरू आहे. प्रथम फलंदाजी करताना भारताच्या सलामी जोडीनं शतकी भागीदारी केली. भारताची धावसंख्या 104 झाली असताना स्मृती मंधना 45 धावांवर बाद झाली. पावसामुळे खेळ उशिरा सुरू झाला. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 32 षटकांमध्ये 3 बाद 175 धावा झाल्या होत्या. नाशिक इथं आजपासून सुरू झालेल्या रणजी क्रिकेट सामन्यात सौराष्ट्र संघानं प्रथम फलंदाजी करताना 12 षटकांमध्ये 1 बाद 61 धावा केल्या. अंधुक प्रकाशामुळे सायंकाळी 4:30 वाजताच खेळ थांबवला. MAHARASHTRA च्या मुकेश चौधरी यानं सौराष्ट्राच्या चिराग जानी याचा बळी घेत बळींचं खातं उघडलं. हवामान. मान्सून परतल्यानंतरही राज्यात अनेक ठिकाणी पाऊस हजेरी लावत आहे. MUMBAI त आज सकाळपासून मधून मधून पावसाच्या हलक्या सरी पडल्या. येत्या 2 दिवसात कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त काही ठिकाणी तर मराठवाड्यात आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या सर्वात वजनदार दूरसंवाद उपग्रह CMS-3चं यशस्वी प्रक्षेपण. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये शासकीय महापूजा संपन्न. भारत ऑस्ट्रेलिया T20 cricket मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर 5 गडी राखून विजय. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठीच्या नव्या MUMBAI त भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लढत सुरू असताना भारताच्या सलामी जोडीची शतकी भागीदारी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.